हॉटेल अंबादास आज वार रविवार, नऊ बोकडाचा बेत आहे, यायलाच लागतो हॉटेल अंबादासला. असेल डावरचं मटण खायचं असेल तर हॉटेल अंबादासला जायचं. रोजच्या रोज फ्रेश डावरचं मटण म्हणलं तर हॉटेल अंबादासला. रोज गावरान बोकडाचं मटण खायचं असेल तर फक्त हॉटेल अंबादासला जायचं. आपला पत्ता धाराशिव तुळजापूर रोड, गोकर्ण पेट्रोल पंप शेजारी. सकाळी तिकडे दोन कापले, आता ही सात कापाय गेलोय. बाहेर गेलतो म्हणून सकाळी तिकडे दोन कापले, आता ही सात कापाय गेलोय. यायला लागतं हॉटेल अंबादास.
नमस्कार, स्टोरी.कॉमच्या या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. धाराशिव आणि परिसरात जर तुम्ही पाहिलं तर हॉटेलच्या बाहेर लटकवलेले बकरे आणि मटणाची थाळी हा ट्रेंड बनलाय. आणि भाग्यश्री हॉटेलची चर्चा तुम्ही ऐकली असेल, तिरंगा हॉटेलची चर्चा तुम्ही ऐकली असेल, पण यात एक नवा व्हिडिओ आहे. खरं तर नवा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा या सर्वांपेक्षा तो जुना आहे, हॉटेल अंबादास. हॉटेल अंबादासला सुद्धा अशाच पद्धतीने बकरे लटकवले जातात. दिवसभर तिथे 100-100 किलोच्या ज्या कढाया आहेत त्याच्यामध्ये मटण शिजवलं जातं. त्यांचे सुद्धा रील्स असेच व्हायरल होत असतात सोशल मीडियावरती, हॉटेल अंबादास यायलाच लागतंय अशा पद्धतीचे. त्यामुळे हॉटेल अंबादास हा ट्रेंड नेमका काय आहे, तिरंगा आणि भाग्यश्रीच्या मध्ये हा तिसरा भिडू लोक का कसा खेचून घेतोय, यांचं वैशिष्ट्य काय आहे, मालक स्वतः माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा मी बोलणार आहे. तुमचं जे हॉटेल आहे, तुमच्या जिल्ह्यात सध्या लटकवलेले बकरे आणि मटणाची थाळी ट्रेंड बनलाय, पण तुमची रील्स त्याच्यात चांगले व्हायरल व्हायला लागले आता.
हो. हो हो, ते आमचा रोहन काढतो रील्स.
हां
आता सध्या त्यानं नाही म्हणून आम्ही सध्या सकाळी तात्पुरते करतो, एक दोन रील्स काढतो, तेवढे जास्तीत काढत नाही सध्या.
हां, कधीपासून आहे तुमचं हॉटेल?
आमचं हॉटेल आहे 2005 पासून.
2005ला आहे. आणि अंबादास आहे कोणाचं तुमच्या?
अंबादास आमच्या आजोबाचं नाव आहे, पण आता इथं आम्ही रील स्टार म्हणून ते रोहनला केलं होतं, पण ते सर्वजण त्यांना रील्स काढायलापासून ते हॉटेलचं अंबादास नाव असल्यामुळे ते अंबादास अंबादास सगळे आमचा पुतण्या येतो.
रील्स तुमचा रोहन तुमचा पुतण्या. हां, मग तुम्ही पण ते म्हणजे आता कॉपी कोण कोणाची करतात? तिकडे जाऊ आपण जरा. तिकडं लटकवलेले बकरे वगैरे आता हे 3 उरलेत, किती आणले होते आज?
आम्ही आज कापायला 7 घेतले होते, त्यातले 4 कापले.
हां
आम्ही काय लागेल तसं लागेल तसं असे बकरे कापतो.
हां, तरी दिवसभरामध्ये?
पहिले संपत आलं दिवसभरामध्ये आमचे 6, 7 कवाट, मंगळवार, शुक्रवार, रविवार जरा जास्त जातात, बुधवार, आणि बाकीच्या दिवशी 5, 6, 7 पर्यंत जातात, 5 पर्यंत जातात.
हां हां, म्हणजे आता आज 7 पैकी 3 उरलेत.
आता 7 पैकी 3 उरले, सकाळी 4 कापले होते.
हां, आणि आता हा
बाकीचा स्टॉक सगळा आमचा आतमध्ये गोडाऊनमध्ये असतो.
तुम्ही असं पहिल्यापासूनच बाहेर करता लटकवून की आता?
आम्ही पहिलं सगळं आतमध्ये किचनमध्ये करत होतो, पण आता ते सगळ्या धाराशिवला सगळं आपल्या जिल्ह्यात ते ट्रेंड आला आहे बकऱ्याचा बाहेर लटकवायचा आणि बाहेर सगळं दाखवायचं, पातेले भरून शिजवायलेले, बकरे लटकवलेले.
हां, तुमचे पातेले तुम्ही इथे कोण बनवतो तुमचं, आपण ते पण बघू जरा.
हे सर्व मीच बनवतो.
तुम्ही स्वतः बनवता हे?
हा, स्वतः बनवतो.
आता हे याच्यामध्ये काय रस्सा आहे का?
आता याच्यामध्ये सध्या
हां
याच्यामध्ये रस्सा आहे.
हां
आज सकाळपासून इतका पूर्ण पातेलं भरून बनविलेला होता, आता इथपर्यंत गेला.
हां
आता लागला की दुपारून 6च्या टायमाला आणखी बनवायचा, आणखी थोड्या वेळाने बनवायचा.
म्हणजे थोड्या वेळाने परत बनवणार. 6ला बनवलेला संपतोय का सगळं?
हा, 5-6 पर्यंत संपला की बनवायचा, लागल तसा बनवायचा.
हां, दिवसभरात जात आहे का हे सगळं?
एकदाच बनवून ठेवत नाही आम्ही, लागल तसं.
किती लिटरचं आहे हे पूर्ण?
ही पातेलं आहे 50 लिटरचं.
50 लिटर जातो दिवसात.
हा, 50 लिटर जातो.
हायेस्ट किती गेला आतापर्यंत?
आतापासून हायेस्ट 2 पातेली गेला आमचा.
हां, आणि तिकडं त्याच्यामध्ये काय,
आणि याच्यामध्ये बकरे आहे, मटण असतं.
म्हणजे मटण त्याच्यात शिजवता?
सकाळी एकदा 3 टाकले होते आणि आता मागतून एक टाकले, बकरं शिजायला लागले.
हां, दिवसभर हे दिवसभर शिजत राहत आहे असं?
हा, बकरं शिजतच राहते, बंद करीतच ना. कमी पडायला लागले की कापायचं, लगेच शिजवायला.
हां
हे आता सध्या शिजायच लागले मटण.
हां, काळावर जरा आपण कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन दाखवू त्याला. हे दिवसभर शिजतंय आणि जेवढं जास्त शिजेल त्याची चव त्याला जास्त येत राहते.
हा, दिवसभर मटण शिजायला तसं. हा, एक नंबर चव येते.
हां,
सकाळी 3 शिजवले होते, ही चौथा आहे, हे 4 शिजवायला टाकले.
हे चौथा आहे. हां हां हां,
आता लागलं लागलं की कापायचं, कमी पडलं की कापायचं.
परत लागेल तसं कापायचं.
हा, लागल तसं कापायचं.
हां
कापणारा माणूस काही इथंच असतो.
हां, आता तुमचं म्हणजे कॉम्पिटिशन बाजूला तुम्हाला लय जोरदार वाढलंय.
कॉम्पिटिशन आहे, आम्ही काय असं कुणाला काय हे करत नाही, ट्रोल करत नाही कुणाला.
हां हां
प्रत्येकाचा धंदा त्यांच्या पैसेच आहे धंदा, त्यांचे त्यांनी जसं करेल तसं, आपले आपले जसं करेल तसं.
हां, लोक येतात पण इथं की तरी किती कस्टमर दिवसभर मटणासाठी?
हा, भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. कमीत कमी आम्ही हायेस्ट पैकी केले 600 कस्टमर, 600 650 पर्यंत घेत आमचे कस्टमर हा, एका दिवसात.
एका दिवसात? हां, कारण आता सोशल मीडियात रील बघून तिकडे लोक जास्त येत आहेत, तिरंगाला येत आहेत.
हा,
तुमचं बी रील खूप आहे, मी तुमचं रील बघूनच आलो इथं.
आम्ही कसं करतो, आम्ही एकदा असं 50-100 आणत नाही, आम्ही आठवड्यातून 2-3 वेळेस आणतो.
हां,
20-25, 20-25, 30 अशी बकरे आणतो. आठवड्यात 2-3 बाजार करतो.
2-3 बाजारातून एकदा आणायचे.
हा, पाटोद्याचा करतो, मुरुडचा करतो, आपला धाराशिवचा आहे.
हम्म हम्म
3 आठवड्यातून 3 बाजार आहे.
हम्म. आता हे तुमचे कस्टमर आहेत का?
हा, कस्टमर पाहिजे. आता जेवले ते.
कुठून आलात?
आम्ही बार्शीहून आलो.
बार्शीहून जेवायला इथं? तुमच्या इकडं आहे की तिरंगा?
हो, बार्शीहून आहे की, पण तरी पण काय आबादाचे रील बघितली ती, त्यानंतर म्हणलं क्वालिटी काय आहे काय आहे, त्यासाठी आलतो आम्ही.
हां, कशी वाटली, आवडली का?
एक नंबर, एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी आणि जी सर्व्हिस आहे एक नंबर आहे.
हम्म
आम्ही 50 किलोमीटर अंतरावरून आलो आहे.
हम्म हम्म
एक नंबर जेवण आहे. तिरंगा बी आहे बरं का, तिरंगा बी आहे, पण तिरंगाच्या जोडीत अंबादास एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी एक नंबर आहे, जोड नाही.
हम्म. हां, भाग्यश्रीला जेवलात का?
भाग्यश्रीला नाही बरं का जेवढं, पण आत्तापर्यंत अंबादासचं आम्ही ऐकलं होतं, तिरंगानंतर अंबादास ऐकलं.
हम्म. हां. हम्म हम्म
भाग्यश्रीला आम्ही जाणार आहेत, पण अंबादासचे पहिल्यापासून आम्ही ऐकलं होतं, त्यानंतर अंबादासला म्हणलं भेट देऊया, त्यातले क्वालिटी क्वांटिटी काय आहे हे बघूया, त्यानंतर मग काय असेल ते बघूया.
हम्म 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 हम्म
पण एक नंबर वाटलं तिरंगा आणि हे काही बदल नाही, एक नंबर, काही बदल नाही.
हम्म. चव सारखीच. हम्म.
स्वच्छता, क्वालिटी, क्वांटिटी आणि देण्याची जी सर्व्हिस आहे एक नंबर, काही बदल नाही दोन्हीमध्ये, एक नंबर क्वालिटी आहे दोन्ही बी, तिरंगा बी आणि अंबादास बी. फक्त यानंतर भाग्यश्रीला गेल्यानंतर तुम्हाला काय असेल सर्व्हिस ते 100% तुम्हाला क्लिअर काय आहे ते बोलणार आम्ही.
हा, तर हे तिथे जाऊन आल्यावर.
हो, भाग्यश्री काय लांब नाही आहे, 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे, जास्त नाही.
हां.
पण त्यानंतर आपण कधी तिथं गेलेलो नाही आहे, जेवण केलेलं नाही आहे. ज्यावेळेस जिथं जेवण करू तिथली क्वालिटी, क्वांटिटी, तिथलं व्यवस्थापन कसं आहे, स्वच्छता कशी आहे, त्यानंतर आपण काय असेल ती बोलू शकतो.
ठीक आहे, तर हे कस्टमर आहे तिथं जेवायला आलेले. इथली इथे काही लोक आता जेवत होते. मी पण रील पाहूनच यांच्या हॉटेलला आलो. या रांगेत पलीकडे भाग्यश्री आहे आणि इथे अंबादास. अंबादासचे पण रील असतात आणि भाग्यश्रीचे पण रील सारखेच असतात, दोन्हीचे चांगले व्हायरल होतात. या रोडला होतोच तर इथे पाहावं. इथे काही लोक जेवत होते, त्यांना विचारलं की तिकडनं का आलात, तर ते म्हणाले की तिथे खूप गर्दी होती आणि मालकाला सांगितलं आम्ही लांबून आलोय, तर किती लांबून या त्यांना घेणं देणं नाही म्हणून आम्ही नाराज होऊन इथं आलो असं त्यांचं म्हणणं होतं. आणि वारंवार येणारे कस्टमर सुद्धा यांच्याकडे आहेत, अर्थातच जुनं हॉटेल असल्यामुळे. तर एकंदरीतच धाराशिव जिल्ह्यात या सगळ्या हॉटेलचा ट्रेंड आहे. दारात लटकवलेले बकरे आणि मोठमोठ्या शिजणाऱ्या कढाया, त्या पातेल्यांमध्ये शिजणारं मटण हा इकडचा ट्रेंड बनला आहे. तुम्ही सुद्धा या परिसरात कुठल्या हॉटेलला मटण खाल्लंय का जरूर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. तुमच्या आवडीचं हॉटेल कोणतं आहे ते पण कमेंटमध्ये इतरांना सुचवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.